अनंत आष्टीकर.
कुठला हा वार्ड कुठला आहे?
8 8 8.
कोण उभं राहिले इथे?
इथं मनीषा देशपांडे.
कुठल्या पक्षाकडून नाही?
भाजप, कमळ.
कोण निवडून येईल?
त्याच मनीषा ताईच.
तुमचं मत त्यालाच असणार?
आमचं मत त्यांना.
का बरं त्याला?
त्यांनी कोरोना काळात भरपूर मदत केली गोरगरिबांना. तिथं जातीने लक्ष देऊन त्यांनी त्यांचे का हे केले, काम केले, गोर म्हणजे गोळ्या, औषध असे सगळं करून.
आणखी काय समस्या आहेत वार्डात?
वार्डात तर काही समस्या नाहीयेत, पण जे मध्ये होत्या ते त्यांनी सगळं केलं.
ते निवडून येतील मग?
हो, निवडून येतील.
प्रेरणा अनंत आष्टीकर.
नगर परिषदेची निवडणूक लागली आहे, कोण उभा आहे आपल्या वार्डातलं काय?
आपल्या वॉर्डातून डॉक्टरांच्या मातोश्री म्हणजे अक्षयदादांच्या मातोश्री मनीषा काकू उभारलेल्या आहेत.
नाही, निवडून कोण येईल मग?
त्याच येणार, 100% त्याच येणार, कारण की त्यांनी गोरगरिबांना खूप मदत केलेली आहे.
का बरं?
त्यांना खूप ऑक्सिजनचा पुरवठा असू द्या किंवा कोरोना काळात खूप अशी मदत केलेली आहे त्यांनी. आणि जरी कोणी गोरगरीब त्यांना काही हवा असेल किंवा काही त्यांना अडचणी असतील तर त्यांनी बरेच मदत केलेली आहे.
कुठलं वार्ड, कुठलं आहे?
याच भागात प्रभाग क्रमांक 8 मध्ये.
नगर परिषदेची निवडणूक लागली, कोण उभं राहिले काय माहिती?
आमच्या भागात मनीषा काकू देशपांडे यांनी उभं राहिलेत भाजपकडून.
निवडून कोण येईल?
मनीषा काकू देशपांडे 100% निवडून येणार भरघोस मताने. हवा म्हणजे काय, आम्ही कोर्टात काम करतोय सगळ्या, त्यामुळे हवा बिवा नाही. आम्ही मालक ठरवतील तेच तिकीट फायनल होणार आहे.
मालक म्हणजे?
प्रशांत मालक असू द्या, उमेश मालक असू द्या, प्रणव मालक असू द्या, ह्यांनी जे ठरवल ते या वार्डात होतं.
आता समस्या काय आहेत वार्डात? काय समस्या आहेत का?
आता वार्डात तर कुठल्याच समस्या नाहीत. जे काय होत्या त्या सगळ्या केलेल्या आहेत माणसांनी. पहिल्या माणसांनी जे काय केले ते सगळ्या समस्या आहेत, रस्ते आहेत, सगळं आहेत आमच्या भागात.
तुमचं मत कुणाला आता?
आमचं मत भाजपला, मालक ठरवतील तेच.
भाजपलाच का पण?
भाजप हा विकासाचं धोरण आहे. भाजप हे विकासाचं धोरण असल्यामुळे काय, आधी काँग्रेसच्या काळात तुम्ही रस्ते बघा कसे होते, आताच्या काळात रस्ते बघा, ड्रेनेज बघा, सगळं बघा, त्यामुळे बदल हवाय.